शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
Pawan Agro या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत कसाबखेडा येथील संतोष थापे यांच्या प्लॉटवर. त्यांच्या प्लॉटवर आपण याच्या आधी पण एक व्हिडिओ घेतलेला आहे. पण सध्याच्या काळामध्ये सध्याला चालू आहे पोषण काळ. पोषण काळामध्ये यांनी आपल्या प्लॉटला म्हणजे फुगवणीसाठी कोणकोणते खतं दिले आणि त्याचं रिझल्ट त्यांना कशा प्रकारे आलं ते जाणून घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे. तर संतोष भाऊ, तुम्ही आता फुगवणीच्या काळामध्ये नेमकी काय काय सोडलं आणि तुम्हाला त्याचा रिझल्ट कशा प्रकारे आला?
तर BOOSTER सोड, त्याच्यानंतर 042 सोड आपण फुगवणीच्या याच्यामध्ये.
बरोबर. हां, तर BOOSTERचे डोस किती दिले तुम्ही?
आता 2 डोस झाले BOOSTERचे आणि KMSचे एक समजा एक झाला.
BOOSTERचे 2 डोस झाले. बरोबर. म्हणजे जे आपलं नवीन प्रोडक्ट आलेलं आहे KMS, म्हणजे त्याच्यामध्ये 5 प्रकारचे 5 घटक येत राहतात, पोटॅश, मॅग्नेशियम, सल्फर, कॅल्शियम आणि बोरान.
हां हां हां,
मग त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटला?
छान रिझल्ट आहे त्याचा आला, एकदम भारी.
म्हणजे मालामध्ये तुम्हाला काय बदल वाटला ते सोडल्याच्या नंतर?
भरपूर बदल त्याच्यात. पहिल्या फुगणं आता जास्त फुगवून झाली त्याची.
बरोबर. मग ते दोन्ही दिल्याच्या नंतर अजून काही दुसरं सोडलं का तुम्ही त्याला?
नाही नाही,
दुसरं काहीच नाही सोडलं का? म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढं शेतकरी मित्रांनो की यांनी फक्त KMS आणि BOOSTERचे 2 डोस केले. BOOSTERचा 15 दिवसाला केला आणि KMSचा हा 10 दिवसाला केला. जर आपण यांनी BOOSTER आणि KMS ऐवजी जर इतर दुसरे वॉटर सोल्युबल खतं सोडले असते तर ते त्यांना दर 4 ते 5 दिवसाला तुम्हाला त्याचा डोस करावा लागला असता.
भरपूर कर लागले, खर्च जादा वाढून जातो त्याच्यामुळे.
बरोबर. मग याच्यामुळे हे सोडल्यामुळे तुमचा खर्च किती कमी झाला?
आता समजा हे समजा केबीज सोडण्यास एक गोणी घ्यायला आली त्याची 5,000 रुपये किंमत आहे त्याची.
बरोबर
त्याचे 2 बकेट सोडायचे तर आमचं समजा 4-5 हजार रुपयाचा आमचा खर्च वाचला आणखीन त्याच्या माग.
बरोबर. आपलं जे BOOSTER आहे त्याचा डोस तुम्ही मागील वर्षी पण केलता का याच वर्षी पहिल्या वर्षी?
नाही, पहिले गेल्या वर्षी बी केलं आम्ही त्याचा,
हो का? मग मागील वर्षी तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा आलता?
लय छान रिझल्ट त्याचा एकदम.
हो का?
इतका रिझल्ट भारी तर जमीन अशी एकदम खडी फुगत चालली त्याच्यावाली.
बरोबर. मालाची साईज, त्याच्यानंतर कांडी लांबणं.
साईज क्वालिटी एकदम जबरदस्त यायला त्याचीवाली. कांडी बी लांबली होती, फुगवण बी भारी झाली त्याचीवाली, एकदम भारी फुगवण त्याचीवाली.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, थोडक्यात सांगायचं असं की जे आपलं KMS म्हणून जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये जे फुगवण्याच्या काळामध्ये जे अत्यंत गरजेचे घटक लागतात, जसं potash, magnesium, sulphur, calcium, boron, हे पाचही घटक KMS प्रोडक्टमध्ये आपले अवेलेबल आहे. त्याच्यामुळं म्हणजे कंदाची साईज, फुगवण हे तर होतेच, त्याचबरोबर जी खड्याला चमक येते ती पण एकदम भारी येते. तर संतोष भाऊ, आता तुम्ही हे KMS आणि BOOSTER वापरलं, तुम्हाला याचा रिझल्ट पण एकदम समाधानकारक आला, तर त्याबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
हा समाधान. मला रिझल्ट भरपूर आला त्याचा आला.
बरोबर
मी वापरलं, त्यांना बी वापरून पहा, त्यांना बी रिझल्ट कसा वाटत ते बी समजा.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा आणि Pawan Agro या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवापर्यंत नक्की पाठवा. धन्यवाद.